तर मित्रांनो, आता आला आलेलो आपण पोहदरे साहेबांच्या चण्या या पिकामध्ये, तुम्ही बघू शकता. तर स- सर, याच्या आधी बहुतेक इथे सोयाबीन होतं.
सोयाबीन सोयाबीनचे खोटे आपल्यापाशी अजूनही शिल्लक आहे.
हो, ते बघ, सोयाबीन. हा, तर चण्याचं तर आपण जाणून घेऊ, पण मी जेव्हा आलतो तेव्हा सोयाबीन पीक हे एक दीड महिन्याचं होतं, फुलावर आले होतं.
फुला फुला फुलं चालू झाले होते.
तर त्याच्या बाद काय नियोजन केलं आणि उत्पन्न किती झालं हे सर्व सांगा बरं सोयाबीनचं.
तुम्ही गेल्यानंतर आपण त्याच्यावर एक फवारणी घेतली, म्हणजे कधी शेंगा पकडल्यानंतर तुम्ही आले होते तेव्हा आपली फुलाची फवारणी झाली होती.
हम्म. शेंगा पकड तर ते न त्याच्या आधी तुम्ही एकच तणनाशकाची फवारणी घेतली होती सोयाबीनवर, मग त्याच्यानंतर तणनाशकाचं
तणनाशक एकच, कोणा तणनाशकाची गरज आपल्याला तिथे पडली नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर तुम्ही गेल्यानंतर आपण त्याच्यावर एक झिरो झिरो पन्नास आणि टाकुमी हे दोन औषधे घेतले.
हम्म. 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 बस फक्त एकच फवारणी.
बस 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 तेवढ्याच तिसरी फवारणी होती ती.
हम्म, हम्म, हम्म. आणि त्याच्यामध्ये खत पण नाही दिलं वाटते बहुतेक.
ती तुम तुम्ही याच्या दोन झाले होते. नाही नाही खत नव्हतंच ना आपल्या सोयाबीन सोया सोयाबीनला खतच नव्हतं दिलं आपण.
खत तर सुरुवातीलाच पेरणीसोबत आहे ना, खतच नव्हतं.
आपली जमीनच बलवान होऊन आहे.
हो, तुमच्या म्हणण्याचा जमीनच एवढी पल पैलवान होणार बा का खत द्यायची गरजच नव्हती सोयाबीनला.
बलवान झाली त्यामुळे पीक पैलवान आहे, गरजच नाही.
तर सोयाबीनला खत नाही दिलं तर आणि एकच फवारणी घेतली म्हणलं तुम्ही टाकुमीची आणि तणनाशकाची.
ते तुम्ही गेल्यानंतरची एक शेवटची शेंगा पकडल्यावर
आणि तुम्हाला उत्पन्न किती आलं सोयाबीनचं एकरी?
मला एकरी उत्पन्न चौदा क्विंटलच्या वर आलं.
एकरी
पंच्याहत्तर साडेपाच एकर आपलं क्षेत्र आहे सोयाबीनचं.
सोयाबीनचं. हम्म.
पंच्याहत्तर किलो आपण त्याच्यामध्ये बियाणं टाकलेलं आहे म्हणजे टोकनसाठी, आणि उत्पन्न आपलं एक्क्याऐंशी क्विंटल.
हम्म. हम्म, हम्म. एक्क्याऐंशी क्विंटल, बापा बापा, म्हणजे चौदा पंधराच्या आसपास.
हो, पंधरा चौदाचा आपण सरळ चौदाचा धरला. ते टोकन केलेली होती तुमच्या आपल्याकडे तुम्ही पाहिलेले आहे आणि व्हिडिओ पण आहे आणि त्याच्या शेंगाचे किती लागल्या त्या ते पण आहे आणि घरी पूर्ण सोयाबीन अजून भरून पण आहे.
आणि तुम्ही सोयाबीन हे टोकन केली होती है ना? टोकन. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही एक्क्याऐंशी क्विंटल सोयाबीन हे वाळून म्हणताय,
वाळवून वाळवून शेतामध्ये तीन चार दिवस ऊन दिल्यानंतर आम्ही पोते भरले.
नंतर पोते भरले.
हम्म.
टोटल म्हणता तुम्ही एक्क्याऐंशी क्विंटल सोयाबीन.
हम्म.
तर आता आपण जर पाहतो म्हणलं तर यावर्षी सोयाबीन सरासरी यावर्षी खूप चांगलं सोयाबीन झालं असं म्हणता येईल पारंपरिक शेतीमध्ये.
हम्म. हो,
तर, तर सरासरी दहा क्विंटल, बारा म्हणजे खूपच समज जातं.
आमच्या गावात सरासरी यावर्षी आठ नऊची कंटी प्रत्येक शेतकऱ्याला.
हम्म. हो, आठ नऊची कंटिन्यू म्हणजे इथून तर एवढ्या एरियामध्ये आता मी पण तुम्हाला माहिती आहे का बाजूच्याच गावचा आहे.
हम्म. पारंपरिकमध्ये जास्तीत जास्त दहा आहे, पण हे मी पारंपरिकचं रेकॉर्ड मोडून टाकलेलं आहे.
पारंपरिक जास्तीत जास्त दहा, हम्म, पारंपरिकमध्ये जास्तीत जास्त दहा आहे, कोणाला आठ कोणाला सात एवढंच आहे.
हम्म. हो
म्हणजे चौदा क्विंटल एकरीमध्ये तुम्ही चौदा ते पंधरा क्विंटल सोयाबीन घेतलं.
हो हो. हम्म. आपले ते व्हिडिओ व्हिडिओही होते आपले, ते बनवलेले होते आपण, म्हणजे असं नाही वाळवल्यानंतर आपण ते बनवले आहे व्हिडिओ त्याचे.
ह्या पण एक हो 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 हम्म. म्हणजे ते सोयाबीनच्या कट्ट्याचे पूर्ण उत्पन्नाचे.
हो, कट्ट्याचे
हा मध्ये सोयाबीनचा उत्पन्न सुद्धा म्हणजे एक आपल्यामध्ये एक रेकॉर्डच आहे उत्पन्नामध्ये की चौदा क्विंटल म्हणजे या परिसरामध्ये मला वाटत पारंपरिक शेतीमध्ये कोणाला तरी झालं असेल बा, एक अर्ध्याला झालं असेल तर झालं असेल.
रेकॉर्ड रेकॉर्डच झालेला आहे. हम्म. हम्म. हो.
मी हेच म्हणतो की हे जे एकरी चौदा क्विंटल आहे, जसं जर जेव्हा तुम्ही पहिल्या वर्षी सुरुवात केली ती एस आर टी पद्धतमध्ये, तेव्हा म्हणजे हळूहळू उत्पन्न वाढलं का?
हम्म. हम्म. हां,
म्हणजे सुरुवाती सुरुवातीला पहिल्या वर्षी किती आलं उत्पन्न?
नाही नऊ नऊ एक नऊ नऊ क्विंटल आलं.
म्हणजे एकरी नऊ क्विंटल म्हणजे एक
हळूहळू आपलं उत्पन्न वाढत आहे. जसा जसा आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढत आहे तसा आपला खर्च कमी आणि उत्पन्न वाढत आहे.
हम्म हम्म आता एकरी नऊ क्विंटल आहे म्हणजे असं म्हणता येईल का पारंपरिक शेती एवढं तर झालतच.
झालंच होतं.
एकरी नऊ क्विंटल.
हो.
दुसऱ्या वर्षी अ, तीन वर्ष झाले आहे ना तुम्ही कंटिन्यू करताय?
दुसऱ्या वर्षी हो, हे चौथं वर्ष आपलं.
हे चौथं वर्ष, चौथ्या चौथ्या वर्षी डायरेक्ट
हं. चौथ्या वर्षी आपण चौदा पंधराच्या जवळपास पोहोचलो.
चौदा पंधरा, तिच्यातही खर्च कमी, खत न खर्च तो म्हणजे खत नाही दिलं म्हणता ना तुम्ही, फक्त खत नाही दिलं.
खर्च तर तोच खर्च म्हणजे खत नाही. एक सोयाबीन टोकनच्या मागं आपण ग्लायफोसेटचा फवारा घेतला, त्याच्यानंतर एक आपण तणनाशक घेतलं आणि तीन फवारण्या घेतल्या आणि त्या एक अशाच हलक्या बिलकुल बुरशीनाशक सोयाबीनमध्ये वापरलेलं नाही, हे महत्त्वाचं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हो हो. म्हणजे जे एक अ, आगाऊचा खर्च म्हणता येईल का प्रत शेतकरी प्रत्येक हिच्यामध्ये बुरशीनाशक फवारणीमध्ये बुरशीनाशक वापरते.
तो हां. हं. आता ह्या चण्याचा जर विषय घेतला तर आपल्याला इथे हो हो हो.
महागातलं महाग बुरशीनाशक वाच- वापरते बरं, असंही नाही का स्वस्त वापरते, महागातलं महाग बुरशीनाशक वापरते.
हं.
म्हणजे तो एक वेगळा असं मला तरी मला तरी वाटते का तो आगाऊचा खर्च आहे.
हं. हं.
प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशक वापरणं काहून वापरते हे सुद्धा लई शेतकऱ्यांना कारण नाही, माहीत नाही.
माहीत हं.
तुम्ही म्हणता का तुम्ही अजिबातच वापरलं नाही फक्त?
मी जोपर्यंत ते पीक काही मागतच नाही तोपर्यंत मी देतच नाही, ह्या नियम धरलेला आहे मी.
हम्म. हम्म.
तर तुम्हाला भूकच जर नाही लागली तर मग नुसतंच वाढायचं का?
हम्म. तर आता आपण बोलू पैशामध्ये सोयाबीनचं फक्त, त्यानंतर आपण चण्यावर येणार आहोत.
हं. हं.
तर पैशामध्ये खर्च सांगा, सोयाबीनला खर्च किती लागला या वर्षाले?
या वर्षाला मला सोयाबीनला सगळ्या वर्षी सारखाच खर्च लागणार, हे महत्त्वाचं याच्यात.
हम्म, हम्म.
या वर्षी जास्त पुढल्या वर्षी कमी असं काहीच नाही याच्यात.
हम्म. हम्म, हम्म.
याच्यामध्ये आपली ट्रॅक्टर बंद, वाई बंद, डायरेक्ट डायरेक्ट पंधरा किलो बियाणं एकरी पंधराशेचं, आणि एक माणूस तीन एकर सोयाबीन टोकन करतो एका दिवशी.
हम्म. हम्म. एकरी प- पंधराशेचं एका दिवशी, म्हणजे पाचशे रुपये रोजदार पकडून घ्या.
पाचशे रुपये रोजदार, दोनशे ते सतराशे रुपये.
हम्म. हम्म.
आणि आपण ग्लायफोसेट त्याच्या पाठीमागं मारलं, ते चार दोनशे रुपये माणसाचे ना तीनशे रुपये ग्लायफोसेट, पाचशे रुपये, एकवीसशे बावीसशे.
हम्म. हम्म. ग्लायफोसेटचे. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर एक एकवीस दिवसांना आपण तणनाशक घेतलं होतं आणि त्याच्यात आपण अलिका औषध घेतलं याच्यासाठी, आपल्या अळीसाठी समजाची खोडकिडीसाठी, त्याचा खर्च आपल्याला हजार रुपये.
हम्म. हम्म. अळीसाठी. हम्म. हो. हम्म.
आणि त्याच्यानंतर हजार हजाराचे तीन फवारण्या आणि तीन हजार रुपये आपले सवंगण्याचे,
हम्म. ऑन अँड ॲव्हरेज असं म्हणता येईल का जास्तीत जास्त पकडा तरी पंधरा हजार रुपये खर्च येते.
काढणीपर्यंत पंधरा हजार रुपये, काढणी गिडणी सगळं ओके करून.
हो, सर्व सर्व पंधरा हजारामध्ये सर्व खर्च.
आणि आपलं हां, आणि चौदा हजार क्विंटल सोयाबीन आहे आणि चारचाच भाव धराचा, चौदा चौ छप्पन,
हम्म. हम्म. म्हणजे म्हणता येईल का त्याच्यातून जर पंधरा हजार रुपये काढले
पस्तीस चाळीस हजार रुपये आपल्याला एकरी त्याच्यावर मिळाली एका पिकावर.
एका पिकावर, म्हणजे एकरी जर अ, समजा तुमचं उत्पन्न वाढलं तर तुम्हाला चारही हजार रुपये भाव भेटत आहे. जसे आता शेतकरी म्हणजे शेतकरी आता जसं बोंबलत आहे का म्हणता येईल का सहा हजार रुपये भाव द्या, कमीत कमी पाच तरी द्या.
बिलकुल, तरी मी खूप आनंदी आहे त्याच्यात. हम्म, हम्म, हम्म. सरकारचा विषय आहे किंवा शेतमालाचा भाव आहे हा आपल्यापाशी नाही आहे.
हम्म. हम्म. पण उत्पन्न काढणं हम्म.
आपण आपल्याला खर्च किती जरी झालं तरी आपल्या हातात ते नाही, फक्त आपल्याला एकाचा उत्पन्न काढायचं पण खर्च कमी करायचा.
कमी करायचा, उत्पन्न काढणं आणि खर्च कसा कमी करता येईल
आणि त्याच्यासाठी एस आर टी सारखा पर्याय दुसरा शेतकऱ्याकडे आता तरी नाही आहे सध्याच्या पर्याय.
सध्याच्या परिस्थितीत.
एस आर टी म्हणजे तेच आहे,
हम्म. म्हणजे आता आपण तुम्ही सांगत आहे तर तेच हम्म, तेच तुम्ही सांगत आहे तर त्याच्यावरूनच समजत आहे का उत्पन्न वाढलं बा हळूहळू, म्हणजे एकरी चौदा क्विंटल म्हणजे खूप उत्पन्न झालं.
म्हणजे खर्च कमी उत्पन्नाची हमी. हम्म, हम्म. हो हम्म. हो.
माझ्या तरी मध्ये ना खूपच झालं बा, एकरी चौदा क्विंटल म्हणजे येत नाही बा असं समजा येईल का.
हम्म. हम्म.
पारंपरिक शेतीमध्ये तर या वर्षाला एकरी चौदा कोणी घेतला नसेल ॲव्हरेज.
हम्म.
तेच म्हणजे जर चारही हजार रुपये भाव भेटत आहे तरी पण तुम्ही खूप असं म्हणता येईल का बाकीच्या शेतकऱ्यापेक्षा खूप फायद्यात आहे.
हम्म. हा, माझा खर्च नाही आहे ना.
खर्च पण नाही आणि उत्पन्न पण वाढत आहे.
हम्म. महत्वाचं माझा खर्च कमी असला तर आपल्याला पुरवते ते.